हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi. स्वप्नातला बंगला नवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटी मध्येच हवा. फलटण शहराच्या अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी, हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. Green view city, Kurwali Khurd. Booking संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
सचिन पाटील.
अध्यक्ष महोदय, मी सचिन पाटील, phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून प्रतिनिधित्व करतो. 293 अन्वय प्रस्तावावर बोलण्यासाठी उभा आहे. महायुतीचे सरकार हे जनसामान्यांचे सरकार असून नेहमीच सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून काम करीत असल्याचे आपण पाहिले आहे. विशेष करून महिलांच्या पाठीमागे हे सरकार भक्कमपणे उभे राहून त्यांच्या उन्नतीसाठी सतत प्रयत्नशील असल्याचे लाडके बहीण योजनेच्या माध्यमातून आपण सर्वांनीच पाहिले आहे. तसेच राज्यातील शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने हे सरकार अनेक हिताचे निर्णय घेत असून त्यांचे चांगले परिणाम या योजनेच्या व लाभाच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्याच निदर्शनास आले आहे. त्याबद्दल मी महायुती सरकारचे मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, संपूर्ण राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची असणारी पाणंद रस्ते योजना गेले अनेक वर्षापासून त्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना त्याचा खूप फायदा झाला आहे, हे आपण सर्वांनीच पाहिले आहे. माझ्या phaltan कोरेगाव मतदारसंघातील अनेक गावामध्ये पाणंद रस्ता योजना कामे सुरू आहेत, पण बरेच रस्ते खराब झाल्यामुळे आपल्या ते पाणंद रस्त्याचे योजनेचे कामे सुरू असून तातडीने पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. कारण शेतकरी चांगल्या पद्धतीनं शेतीमध्ये चांगलं पीक पिकवतो, फळभाज्या चांगल्या पिकवतो, चांगला खर्च करतो, त्याच पद्धतीनं फळे पण चांगल्या पद्धतीनं पिकवतो. ऊसाचं एक क्षेत्र आहे, ऊसाचंही चांगल्या पद्धतीनं त्याला खर्च करतो आणि चांगले उत्पादन काढण्याचा शेतकरी प्रयत्न करत असतो. पण त्याला जर रस्ता चांगला नसेल, रस्त्यामध्ये प्रचंड अडचणीत असेल तर पिकवणारा माल आपला बाहेर काढताना त्याला प्रचंड त्रास होतो आणि त्याच्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आणि त्याच्यामुळं या मतदारसंघातील रस्त्याची कामं तातडीने सुरू करावीत. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील पाणंद रस्ते योजनाकरता आवश्यक निधी तरतूद करून सदर रस्ते तातडीने पूर्ण करण्याची मागणी मी या प्रस्तावाच्या माध्यमातून करतो. मला प्रस्तावावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले मनापासून आभार व्यक्त करतो. आणि
श्री डेव्हलपर्स निर्मित स्वप्न तुमचे पूर्तता आमची. phaltan पासून अगदी 5 मिनिटांच्या अंतरावर असलेले ज्ञानाई पार्क, तब्बल 120 गुंठ्यांचा भव्य असा सर्व सुविधायुक्त निवासी प्रकल्प.
प्रति गुंठा 3.99 लाखांपासून पुढे. तर मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्लॉट निश्चित करा. आमचा पत्ता: सर्वे नंबर 70/3, मौजे ठाकूरकी, जिजाई मंगल कार्यालयाच्या पाठीमागे, phaltan सातारा रोड. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9209313009.
Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता: बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549.